नमस्कार, the Riya's kitchen तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वे कसे आहेत? सर्वे I hope मस्त आणि मजेत असणार. आज आपण खूप हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. अगदी तुम्ही मुलांना लहान छोट्या मोठ्या भुकेमध्ये देऊ शकता, टिफिन बॉक्समध्ये. ज्या लोकांना हिमोग्लोबिनची प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप उत्तम आहे. आणि ज्या लोकांना सकाळी सकाळी गूळ शेंगदाणे वगैरे खायला जमत नाही त्यांनी हे दोन पीस पण खाल्ले चिक्कीचे तरी ब्रेकफास्ट झालेल्यासारखं वाटेल. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. मी तर गॅस ऑन करून कढई गरम झालेली आहे, त्याच्यात एक वाटी शेंगदाणे ॲड केलेले, त्यांना आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांना जास्त डाग वगैरे पडू द्यायचे नाही, आपल्याला मीडियम फ्लेमला भाजायचे शेंगदाण्यांना. इथं माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, गार होतात तोपर्यंत आपण गूळला कट करून घेऊया. गूळ कट केल्याने लवकर वितळतो. अगदी तुम्ही कशाने फोडून पण घेतला तरी चालेल, पण त्याला थोडं वितळायला जास्त टाईम लागतो. इथं मी अर्धी वाटी गुळाचा वापर करते. गूळ व्यवस्थित कट करून झालेला आहे आणि दुसरी साईडला माझे शेंगदाण्यांचे सालं पण काढून झालेले आहेत. आपल्याला गुळाला पण मीडियम फ्लेमला मेल्ट करून घ्यायचं आहे. याच्यात तुम्हाला गरजेनुसार तुम्ही पो ब्रेकफास्ट स्पूनने दोन स्पून पाणी ॲड केलं तरी चालेल. मी इथं न पाणी वापरता याचा पाक बनवणार आहे. अगदी हलका पाक बनवायचा आहे आपल्याला आणि याच्यात पाणी नाही टाकलं तर हा लवकर पाक होईल. आपल्याला मीडियम फ्लेमला चाळवत राहायचे जेणेकरून गूळ लवकर मेल्ट होईल. बघू शकतात गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने बनवलं, पाण्याचा नाही वापर केला तर आपली जी शेंगदाण्याची चिक्की आहे ती लॉंग टाईम टिकते, लवकर खला खराब नाही होत. बघू शकता तिथं गूळ चांगल्या पद्धतीने मेल्ट झालेला आहे. आता आपण चेक करून घेऊया व्यवस्थित तार होतोय की नाही. याची पाण्यात टाकताच गोळी तयार झालेली आहे, म्हणजे इथं समजायचे की आपला गूळ छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे आणि चिक्की बनण्यासाठी अत्यंत तयार आहे. इथं थोडं सॉफ्ट बनायला पाहिजे चिक्की, जास्त कडक पण नाही जास्त नरम पण नाही. त्याच्यासाठी मी इथं हाफ स्पून साजूक तूप वापर केलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. मी तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून शेंगदाणे ॲड केलेले आहेत. याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिट कंटिन्यू चालवतच राहायचं आहे मंद फ्लेमला. गॅसची फ्लेम अगदी मीडियम किंवा लो राहिली तरी चालेल, हाय फ्लेमला नाही करायचं आहे, नाही तर आपली कढईमध्ये चिक्की सेट होईल.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं आपली चिक्की एकदम व्यवस्थित होते. आता आपण एका बटर पेपरवर काढून घेऊया. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्याच्यावर तुम्ही काढू शकतात. मी देसी जुगाड केलेलं आहे. इथं आपल्याला व्यवस्थित सेट करून चिक्कीला पटापट व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. जे राहिलेलं होतं मिश्रण गुळाचं मी ते पण वरून थोडं लावून घेतलेलं आहे. इथं वरून थोडं आपण हलकं लाटण्याने लाटून घेऊया, जेणेकरून एकसारखी सर्व साईडला होईल. इथं मी दहा मिनिटांनंतर फक्त कट पाडून घेते. नंतर कट नाही पाडता येत आहे. मी इथं अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्हाला दाखवते. एकदम आरामात निघते आपली चिक्की. बघू शकतात किती छान आणि सुंदर झालेली आहे, अगदी बाहेर मिळते तशी. तुम्ही मुलांना संध्याकाळी किंवा सकाळच्या लहान मोठ्या भुकेसाठी दोन पीस पण देऊ शकतात. अगदी टिफिन बॉक्समध्ये पण तुम्हाला मुलांना काही हेल्दी आणि पौष्टिक द्यायचं असेल तर ही रेसिपी खूप छान आहे आणि या पद्धतीने बनवली तर खूप छान बनेल. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका आजची रेसिपी कशी झाली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी रोज घेऊन येत जाईल, त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला मग अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा.
अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.